समजून घ्या अंकाचं प्रभुत्व, लक्षात येईल नववर्षाचं महत्त्व. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत नवीन विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस हे नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते समजून घेणार आहोत. राशीनुसार भविष्य तर आपण नेहमीच समजून घेत असतो, मात्र आता अंकशास्त्रानुसार येणारं नववर्ष तुमच्यासाठी कसं राहील ते आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक म्हणजे काय याचा अभ्यास करणार आहोत. तसंच दोन हजार सव्वीस हे नववर्ष महत्त्वाचं का आहे, अंकशास्त्राचं महत्त्व काय आहे हे देखील समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, न जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. अनेक वेळा तुम्हाला तुमची रास माहीत नसते किंवा काही लोकांना राशी भविष्यापेक्षा जन्मतारखेनुसार जेव्हा आपण येणाऱ्या काळाचं विश्लेषण देतो तेव्हा त्यांना खूप आवडतं. हा अनुभव आपल्याला मागील वर्षी आला, म्हणूनच आपण दोन हजार सव्वीस या येणाऱ्या वर्षाचं अंक भविष्य देत आहोत. सर्वप्रथम आपल्याला दोन हजार सव्वीस या नववर्षाचं संख्यात्मक महत्त्व समजून घ्यावं लागेल. दोन अधिक दोन अधिक सहा म्हणजे दहा. यामुळे हे वर्ष एक अधिक शून्य बरोबर एक या अंकाच्या प्रभावाखाली येणार आहे. अंकशास्त्रानुसार एक हा अंक सूर्याचं प्रतिनिधित्व करतो, त्यामुळे दोन हजार सव्वीस हे वर्ष सूर्यदेवाच्या प्रभावाखाली येणार आहे. आता सूर्यदेव म्हणजे नेतृत्व, तेज, आत्मविश्वास, प्रकाश होय. सूर्य म्हणजे आत्मा, सूर्य म्हणजे दाता, जो या वर्षात सगळ्यांना भरभरून देणार आहे. ज्या व्यक्ती आतापर्यंत अंधारामध्ये वाट चाचपळत होत्या त्यांना आता आपली दिशा दिसेल. या नववर्षात प्रत्येकाला स्वतःची ओळख नव्याने प्राप्त होईल, आत्मविश्वास देखील वाढेल. दोन हजार पंचवीस हे मागील वर्ष मंगळाचं वर्ष होतं आणि आता सूर्यदेवाचं वर्ष सुरू होणार आहे. मागील वर्षावर मंगळाचा प्रभाव असल्यामुळे वेग होता, धावपळ होती, संघर्ष आणि स्पर्धा देखील होती. लोकांनी मोठमोठे निर्णय घेतले, काहींनी नोकरी बदलली तर काहींनी नात्यात बदल अनुभवले. येथे एक गोष्ट लक्षात घ्या, मंगळ हा सेनापती होता, त्याला कुठल्याही कृतीसाठी राजाच्या आदेशाची गरज होती. मात्र दोन हजार सव्वीस हे नववर्ष सूर्य म्हणजे रविदेवांचं आहे, ज्यांना आपण ग्रहांचा राजा म्हणून ओळखतो. ते स्वतःचे निर्णय स्वतः घेतील, त्यामुळे मागील वर्षापेक्षा अधिक वेगात घटना घडतील. आपण एखाद्या प्रश्नाचा विचार करण्या अगोदर घटना घडून गेलेली असेल, कारण या नववर्षात सूर्य केंद्रस्थानी येतोय, म्हणजेच कृतीनंतर प्रतिष्ठा मिळवण्याचा हा काळ असेल. आपली ओळख, समाजातील स्थान, आपला तेजस्वी चेहरा आता सर्वांसमोर येईल.
दोन हजार सव्वीस या नववर्षात दोन आणि सहा या अंकाचा देखील स्वतंत्र प्रभाव आहे. अंकशास्त्रानुसार दोन अंक चंद्राला दर्शवतो. चंद्र म्हणजे भावना होय. चंद्र हा मनाचं, भावनाचं प्रतिनिधित्व करतो. त्यामुळे या नववर्षात भावनिक समतोल राखणं अत्यंत गरजेचं आहे. कुठलाही निर्णय घेताना मन आणि बुद्धी यांच्यात संघर्ष होत असतो. त्यामुळे या काळात आपल्या मानसिक आरोग्याकडे लक्ष देणं सर्वांसाठी आवश्यक राहणार आहे. आई संबंधित किंवा मातृसंबंधात एखादी घटना घडण्याची शक्यता आहे, कारण चंद्र हा मातेचा देखील कारक ग्रह आहे. आजच्या भागात आपण दोन हजार सव्वीस या वर्षाविषयी सविस्तर माहिती घेऊ आणि त्यानंतर तुमच्या अंकानुसार सविस्तर व्हिडिओ देखील करणार आहोत. आता सहा अंक शुक्र ग्रहाला दर्शवतो. शुक्र सौंदर्य, प्रेम आणि ऐश्वर्याचा कारक मानला जातो. आजच्या काळात ज्याला आपण भौतिक सुख म्हणतो ते देखील शुरा शुक्राच्या कारकत्वात येतं. त्यानुसार सहा अंक प्रेम, वैवाहिक जीवन, कला, सौंदर्य यांच्याशी जोडलेला आहे. त्यामुळे सव्वीस या नववर्षात संबंध, विवाह, प्रेम प्रकरण आणि कलाक्षेत्र यावर अधिक भर असेल. काहींना सौंदर्य, फॅशन, डिझाईन, मीडिया किंवा पब्लिक लाईफमध्ये मोठ्या संधी मिळतील. वैवाहिक जीवनात आकर्षण वाढेल, परंतु अहंकारामुळे वाद देखील निर्माण होतील. दोन हजार सव्वीसमध्ये शून्य अंक देखील आहे, जो अमर्याद शक्यता आणि ब्रह्मशक्तीचं प्रतीक आहे. अंकशास्त्रानुसार शून्य हा प्रथम आलेल्या अंकाला वाढवण्याचं काम करतो. त्यानुसार या नववर्षात दोन अर्थात चंद्राची शक्ती दुपटीने कार्यरत राहील, म्हणून भावनांना स्थैर्य देणं आणि चंद्राला शांत ठेवणं आवश्यक आहे. दोन हजार पंचवीस या वर्षात देखील आपण भावनांमुळे निर्माण झालेले प्रश्न अनुभवले आहेत. या अनुभवाच्या आधारावर दोन हजार सव्वीस या नववर्षात आपल्याला स्थैर्य टिकवायचं आहे. याशिवाय दोन अधिक सहा म्हणजेच आठ होय. अंकशास्त्रानुसार आठ या अंकावर शनिदेवांचा प्रभाव असतो. एखाद्या वर्षाबद्दल बोलताना आपण अनेक वेळा केवळ शेवटचे दोन अंक वापरतो किंवा त्यांना लक्षात घेतो. त्यानुसार सव्वीस अंक लक्षात घेऊ शकतो. आता शनी म्हणजे कर्म, जबाबदारी आणि नियतीचा न्याय होय. त्यानुसार दोन हजार सव्वीस हे नववर्ष आपल्याला कर्माच्या फळांची जाणीव करून देईल. जो परिश्रम करेल त्याला यश, दुर्लक्ष करेल त्याला धडा असा काहीसा प्रभाव राहील. शनिदेव हे न्यायप्रिय मानल्या जातात. त्यानुसार नववर्ष कर्माचा परतावा घेऊन येईल. अंकशास्त्रानुसार दोन हजार सव्वीस या वर्षावर चार ग्रहांचा प्रभाव राहणार आहे. सर्वात महत्त्वपूर्ण सूर्यदेव आहेत, कारण हे वर्ष त्यांचं आहे. सूर्यदेव जे नेतृत्व, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास दाखवतात. त्यानंतर चंद्र जो मन, भावना आणि संबंध दर्शवतो. त्यानंतर शुक्र जो प्रेम, ऐश्वर आणि संबंध दाखवेल आणि शनिदेव जे कर्म, जबाबदारी आणि प्रभाव दाखवतील.
दोन हजार सव्वीस हे नववर्ष सूर्याचं तेज, शनीची शिस्त यांचं संतुलन साधणार आहे. ज्यांनी आपल्या कर्मावर श्रद्धा ठेवली ते तेजाने झळकतील. ज्यांनी मनावर नियंत्रण ठेवलं त्यांना संबंधात सूट मिळेल. ज्यांनी संयम आणि सृजनशीलता जम जपली त्यांचं भाग्य उजाळेल. आता प्रश्न असा आहे की हे परिणाम सगळ्यांना सारखे प्राप्त होतील का? तर नाही, तसं अजिबात होत नाही. या सर्व ऊर्जांचा परिणाम तुमच्या जन्मांकावर वेगवेगळ्या पद्धतीने होईल. आपण पुढे जन्मांकानुसार त्याचे स्वतंत्र विश्लेषण करणार आहोत. आता अंक पाहत असताना सामान्यपणे मुलांक बघितला जातो, म्हणजे आपला जन्म ज्या तारखेला झालेला असेल तो अंक सर्वजण बघत असतात. मात्र राशी भविष्यामध्ये ज्या प्रकारे चंद्र राशीबरोबर लग्न राशी आणि सूर्य राशी बघणं आवश्यक आहे, त्याचप्रमाणे अंकशास्त्रामध्ये मुलांकासोबत भाग्यांक आणि वर्षांक बघणं आवश्यक असतं. अंकशास्त्रानुसार हे वार्षिक भविष्य तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक या तीन पद्धतीने समजून घ्यावं लागेल. ही बाब लक्षात घ्या. मुलांक म्हणजे जसं मी आता सांगितलं की ज्या तारखेला आपला जन्म झाला असेल तो अंक आपला मुलांक असतो, जो आपल्याला व्यक्तिमत्वाला, स्वभावाला, जन्मतः मिळालेल्या ताकदीला दर्शवतो. आता अंकशास्त्रामध्ये केवळ एक ते नऊ पर्यंतच अंक गृहीत धरले जातात आणि व्यक्तीचा जन्म ते एक ते तीस पैकी कोणत्याही तारखेला होऊ शकतो. मग दोन अंकी तारीख असल्यास काय करावं, तर त्याची बेरीज करून एक अंक काढावा, तोच आपला मुलांक असतो. उदाहरणार्थ तुमची जन्मतारीख चौदा मार्च आहे तर एक अधिक चार बरोबर पाच हा तुमचा मुलांक. हे अतिशय सोपं आहे. याच पद्धतीने तुम्ही जन्मतारखेवरून आपला मुलांक काढा. कमेंट बॉक्समध्ये तुमचा मुलांक काय ते नक्की लिहा. त्यानंतर भाग्यांक म्हणजे काय, तर ती आपली संपूर्ण जन्मतारखेची बेरीज असते. म्हणजे दिवस, महिना, वर्ष या सर्वांची बेरीज करायची, त्यातून जो अंक प्राप्त होईल तो भाग्यांक असतो. हा अंक तुम्हाला जीवनात मिळणाऱ्या संधी, कामातील क्षमता, भाग्य आणि कर्माचं रूप दर्शवतो, म्हणून त्याला भाग्यांक म्हटलं जातं. तो कसा काढायचा, तर जन्मतारखेतील सर्व अंकाची बेरीज करायची. बेरीज करून येणाऱ्या उत्तराला पुन्हा एक अंकी करायचं. हे उदाहरणासह स्पष्ट करायचं झाल्यास समजा चौदा मार्च एकोणावीसशे नव्वद ही जन्मतारीख आहे. तिची बेरीज केली तर एक अधिक चार अधिक तीन अधिक एक अधिक नऊ अधिक नऊ अधिक शून्य म्हणजे सत्तावीस अंक आपल्याला प्राप्त होतो. आता या अंकाची देखील बेरीज करायची तर दोन अधिक सात नऊ हे उत्तर येतं. त्यानुसार या जन्मतारखेचा भाग्यांक नऊ आहे हे स्पष्ट होतं.
यानंतर अंकशास्त्रानुसार वार्षिक भविष्य समजून घेत असताना वर्षांक महत्त्वपूर्ण ठरतो. आता वर्षांक म्हणजे काय? तर हा अंक प्रत्येक व्यक्तीसाठी विशिष्ट वर्षामध्ये कोणती ऊर्जा काम करेल हे दर्शवतो. संधी, आव्हानं, बदल यापैकी तुमच्यासाठी या वर्षात काय असेल हे दर्शवतो. वर्षांक हा प्रत्येक वर्षी बदलत असतो. मग वैयक्तिक वर्षांक कसा काढायचा? सोपी पद्धत आहे, मात्र त्याच्या तीन पायऱ्या लक्षात घ्या. तुमचं आज पूर्ण झालेलं वय घ्या, त्या वयातील अंकाची बेरीज करा. जर तुमचं उत्तर दोन अंकी असेल तर पुन्हा बेरीज करून एक अंक मिळवा. हा मिळालेला अंक म्हणजे तुमचा वर्षांक होय. उदाहरणार्थ समजा तुमचा जन्म पंच्याऐंशी या वर्षी झाला, मग पंचवीसच्या शेवटी तुमचं वय एकोणचाळीस पूर्ण झालेलं आहे, म्हणजे सव्वीसमध्ये तुम्हाला चाळीसावं वर्ष सुरू आहे. मग वर्षांक काढत असताना आपल्याला तीन अधिक नऊची बेरीज करावी लागेल, जिचं उत्तर बारा येतं. मग पुन्हा एक अधिक दोन केला असता तीन अंक प्राप्त होतो, त्यामुळे तुमचा वर्षांक तीन येईल. या पद्धतीने तुम्ही आपल्या वयानुसार तुमचा वर्षांक काढू शकता, तो देखील कमेंट सेक्शनमध्ये लिहा. आता प्रश्न असा आहे की आपण वर्षांक का वापरतो, त्याचं महत्त्व काय? तर प्रत्येक बारा वर्षामध्ये राशीचक्र एक फेरी पूर्ण करतं. तेराव्या वर्षी पुन्हा पहिल्या राशीपासून ते चक्र सुरू होतं. अंकशास्त्राचं देखील स्वतःचं एक चक्र आहे. वयानुसार ऊर्जा बदलते, ग्रहांचे प्रभाव नवीन स्वरूपात समोर यायला लागतात. म्हणूनच वर्षांक काढत असताना सद्यस्थितीतील वय नव्हे तर पूर्ण झालेलं वय आपण वापरतो. थोडक्यात दोन हजार सव्वीसचं अंकशास्त्र भविष्य समजून घेत असताना सर्वप्रथम तुम्हाला मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक समजून घ्यायचे आहे. त्यानुसार हे वार्षिक भविष्य समजून घ्यायचं आहे. म्हणजे केवळ एका अंकाने नव्हे तर मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक अशा तीन अंकाचं भविष्य तुम्हाला समजून घेऊन त्याचे आपल्याला काय परिणाम होऊ शकतात याचा अंदाज बांधायचा आहे. हे तीन अंक मिळून या नववर्षामध्ये तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांचा नकाशा तयार होऊ शकतो. आता प्रश्न असा आहे की सर्व मुलांक सारखा प्रभाव देतात का? तर अजिबात नाही. ज्याचा मुलांक एक आहे तो सर्वांना सारखा प्रभाव देणार नाही. प्रत्येकाच्या वयानुसार, टप्प्यानुसार त्याचा प्रभाव बदलेल. याचं उदाहरण द्यायचं झाल्यास बारा वर्षाचा एक मुलगा आहे की ज्याचा मुलांक एक आहे. असा विद्यार्थी आत्मविश्वास शिकत असतो. तर छत्तीस वर्षाची व्यक्ती असेल, तिचा मुलांक देखील एक असेल तर ती व्यक्ती नवीन नेतृत्व व जबाबदाऱ्या स्वीकारत असते. म्हणजे अंक तोच आहे, मात्र वयानुसार परिस्थिती वेगळी, म्हणून प्रभाव देखील वेगळा असतो. त्यामुळे आपण वार्षिक अंक भविष्यामध्ये वर्षांकाला महत्त्व देतो.
राशीचक्राप्रमाणे अंकचक्र देखील फिरत असतं. राशीचक्र बारा वर्षांमध्ये पूर्ण होतं, म्हणजे तेराव्या वर्षी आपल्याला पुन्हा नवीन ऊर्जा प्राप्त होते. त्यानुसार अंकशास्त्रातही ऊर्जाचक्र आहे. जशी ग्रहांची गती बदलत असते तशीच वयानुसार ग्रहांची गती बदलत राहते. थोडक्यात मुलांक हा जन्मतः असलेले तुमच्यातील गुण दाखवतो, भाग्यांक तुमच्या आयुष्यातील मार्ग आणि ध्येय दाखवतो, तर वर्षांक हा तुमच्या आयुष्यातील या टप्प्यात कोणता ग्रह कार्यरत आहे हे दाखवतो. म्हणजे दोन हजार सव्वीस या वर्षाचं वार्षिक अंक भविष्य तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक हे तीन अंक लागतील. अनेकांना असं वाटतं की अंकशास्त्र म्हणजे काहीतरी आधुनिक किंवा पाश्चिमात्य प्रणाली आहे, मात्र तसं काहीच नसून अंकशास्त्र हे आपल्या वैदिक ज्योतिषशास्त्राचा एक उपविभाग आहे. अंकशास्त्र हे ज्ञानाचं आधुनिक, सोपं आणि सर्वसामान्य रूप आहे असं म्हणता येईल. ज्यांना पत्रिका तयार करणं, दशा वाचणं आणि ग्रहांची स्थिती समजून घेणं कठीण वाटतं त्यांच्यासाठी अंकशास्त्र हे सोप्या संख्यांमधून दिशादर्शन करणारं शास्त्र ठरू शकतं. म्हणून आज ज्या वेगाने जीवन धावतं आहे त्या वेगाने आपल्या निर्णयांना योग्य दिशा देण्यासाठी अंकशास्त्र उपयोगी ठरतं. अनेक वेळा लोक विचारतात, मॅडम जर वैदिक पद्धतीनुसार वेगळे प्रभाव दिसत असले आणि अंकशास्त्रानुसार वेगळे प्रभाव दिसत असले तर खरं काय मानायचं? हा प्रश्न तुमच्याही मनात अनेक वेळा आला असेल. मात्र इथेच निसर्गाचं खरं सौंदर्य दडलेलं आहे. निसर्ग परिपूर्ण आहे. तुम्ही कोणत्याही मार्गाने विचारलत, ग्रहांच्या गणनेने, अंकांच्या भाषेतून, टॅरोने, केपीने, जे जे पद्धती किंवा कोणतीही पद्धती असो, शेवटी जे उत्तर मिळतं ते एकाच केंद्रबिंदूपर्यंत नेतं, कारण सत्य एकच असतं. मार्ग वेगळे असले तरी ध्येय तेच असतं. अंकशास्त्र हे केवळ भविष्य सांगण्याचं साधन नाही, तर स्वतःला जाणून घेण्याचा आरसा आहे. वैदिक ज्योतिषशास्त्र आपल्याला जीवनाचा सखोल आराखडा दाखवतं, तर अंकशास्त्र त्या आराखड्यामधील गोष्टींचं भाषांतर करून आपल्यापर्यंत आणण्याचं काम करतं. त्या दोघांचा हेतू एकच आहे की माणसाने स्वतःला जाणून घ्यावं, आपली दिशा ओळखावी आणि नियतीच्या प्रवाहात समरस व्हावं. यासाठी आपण एक ते नऊ या प्रत्येक अंकाचा एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत. हे व्हिडिओ बघत असताना तुम्ही मुलांक, भाग्यांक आणि वर्षांक असे तीन व्हिडिओ बघावे. या तिघांचं एकत्रीकरण म्हणजे तुमच्यासाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष असेल, हे लक्षात घ्या. राशी भविष्यामध्ये आपण राशीनुसार भविष्य सांगितलेलं आहे. इथे या तीन अंकांचं भविष्य बघा, त्याला राशी भविष्यासोबत जुळवून बघा, त्यातून तुम्हाला नेमका काय प्रभाव दिसून येतोय ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
अशा प्रकारे अंकशास्त्राचं महत्त्व, मुलांक, भाग्यांक व वर्षांक म्हणजे काय हे विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुढील भागात अंकानुसार आपण वार्षिक भविष्य समजून घेणार आहोत, त्यामुळे पुढील भागात नक्की भेटूया. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.